असे मस्त लोणकढी तुपापासनं लाडू बनवले की तुम्हीच म्हणाल वाह. माझी दिवाळीची तयारी सुरू झालेली आहे, कारण मला भरपूर तूप हवंय, त्यासाठी भरपूर लोणी व्हायला हवंय आणि घरच्याच दुधापासनं खूप जास्तीचं लोणी आणि तूप मला बनवायचंय, खास करून दिवाळीत बनणाऱ्या आपल्या लाडवांसाठी. तर नमस्कार मंडळी, आज दाखवते नेहमीच्याच दुधापासनं आपण मॅक्झिमम लोणी कसं काढू शकतो, पर्यायाने मॅक्झिमम तूप कसं मिळवू शकतो. आपण रोज घेतो तेच दूध, पण ते पातेल्यात काढण्यापासून ते त्याचंच खमंग सोनेरी रवाळ तूप बनेपर्यंत ज्या काही स्टेप्स लागतात त्या परफेक्ट कशा करायच्या हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा. फक्त एका पदार्थापासून म्हणजे दुधापासून हे एवढे सारे आपले पदार्थ बनलेले आहेत. हे झालं एकदम घट्ट दही, हे झालं भरपूर प्रमाणातलं तूप, हे झालं आपलं मसाला ताक, हे झालं बेरीवरचं पाणी ज्यामुळे भात खूप सुंदर होतो, आणि हे झालं ताक. 600 मिलीलिटर आपल्याला ताक मिळालेला आहे. ह्याच्यापासून पण अनेक पदार्थ करू शकता. तर ह्या प्रकारे दुधापासून बनलेल्या आणि दिवाळीच्या फराळाच्या सगळ्या रेसिपीजच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या तुम्ही नक्की बघा. आणि ह्या दिवाळीमध्ये मी घरच्या तुपापासून करणारे बेसनाचे लाडू, तर ती रेसिपी पण बघायला विसरू नका. थोड्याच दिवसांमध्ये ती रेसिपी पण मी पोस्ट करेन. भरपूर लोण्यासाठी मी वापरते म्हशीचं दूध. हे 1 लिटर फुल क्रीम मिल्क आहे. आपली टीप नंबर 1 आहे, ताज्या दुधात एकजीव असलेली मलाई गारव्याने दुधापासून वेगळी होते आणि पिशवीला चिकटून वाया जाते. म्हणून दूध आणल्या आणल्या लगेच पातेल्यामध्ये ओतून हवा असल्यास मग ते पातेलं फ्रीजमध्ये ठेवा. मग भले तुम्ही 2 दिवसांनी का दूध तापवेनात, घट्ट साय तयार होते, मलाई अजिबात वाया जात नाही. आपली टीप नंबर 2, मोठ्या गॅसवरती दूध तापवू नका. मध्यमच्या पेक्षा थोड्या खालच्या फ्लेमवरती तापवा. लो फ्लेमवरती दूध तापवलं की साय पण घट्ट मिळते. दूध तापवून झालं की गार झाल्यानंतर फ्रीजमध्ये न झाकता ठेवायचे. फ्रीज मधल्या गारव्यामुळे एकदम घट्ट आणि जाड साय मिळते. 2 दिवसांनी फ्रीज मधलं थंडगार साईचं दूध बाहेर काढायचं आणि धारदार चमच्याने किंवा झाऱ्याने मलाई पातेल्यापासून सोडवायची व डब्यात ठेवायची. झारा वापरला तर दूध गाळलं जातं आणि फक्त मलाई वेगळी करता येते. 1 लिटर दुधावरची ही साय आहे. भरपूर साय मिळते अशा प्रकारे न झाकता दूध फ्रीजमध्ये ठेवलं की. सगळी साय व्यवस्थित काढून घ्यायची. शिल्लक राहिलेलं दूध पिण्यासाठी किंवा दही लावण्यासाठी उत्तम.
आणि आपल्याला साय साठवायची असते तेव्हा या डब्यातल्या साईला थोडंसं दही लावून ते फ्रीजमध्ये ठेवलं जातं आणि मग त्याच्यावर दुसऱ्या दिवशीची, तिसऱ्या दिवशीची अशा 4-5 दिवसांची साय टाकली जाते आणि त्यानंतर ती काढून फेटली जाते लोणी काढायला. अशा वेळेस लोण्याला वास येत नाही, पण खाली जे ताक शिल्लक राहतं ना ते कडवट चवीचं होतं, तर आपल्याला ते फेकून द्यायला लागतं. तर आपल्याला ताक पण उत्तम हवंय, फेकायचं तर काहीच नाहीये, वाया काहीच घालवायचं नाहीये. त्यामुळे डब्यामध्ये काढलेली साय त्याच्यामध्ये दही न घालता डबा बंद करून फ्रीझरमध्ये ठेवा. परत जेव्हा साय मिळवाल तेव्हा परत फ्रीझर मधल्या डब्यामध्येच घालायची. 3-4 दिवसांची साय तुम्ही जमा करा, मग तो डबा फ्रीझरमधनं बाहेर काढा, ती साय पूर्ण रूम टेम्परेचरला येऊ दे, मग ती कोमट करायची आणि मगच त्याला विरजण लावायचं, त्याच्यामध्ये दही घालायचं. 4 लिटर दुधावरची साय रूम टेम्परेचरला आणून कोमट करून घेते. मध्यम गॅसवर ढवळत साय गरम केलेली आहे. पातेल्याच्या तळाशी ना साय जास्त गरम असते आणि वरती त्या मानाने थंड साय असते, त्यामुळे आधी ही साय ढवळून घ्यायची आणि मग मात्र किरंगळीने तापमान बघण्याशिवाय पर्याय नाही. साय काढलेल्या दुधाचं हे घट्ट दही आहे बरं का. चमचाभर दही साईत घालते आणि छानपैकी ढवळून उबदार जागेमध्ये सेट व्हायला ठेवते. उत्तम प्रकारे विरजली आणि चांगली सेट झाली की मगच साय फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवायची. अधमोरी साय फ्रीजमध्ये ठेवू नका, त्याचं कारण पुढे जाऊन सांगते. फ्रीजमधनं ही काढली विरजलेली थंडगार साय. हे बघा, अशी साय मस्त विरजली गेली आहे, घट्ट झाली आहे. आणि आता ही साय हँड मिक्सरनी आपण फेटून घेऊयात, पण त्याच्या आधी एप्रन घालून घेते, कारण फेटताना सायचे छिटे अंगावरती उडू शकतात. भांड घेतलेलं आहे मोठं मुद्दामून, जेणेकरून दह्याचा ताकाचा सडा सगळीकडे पडू नये. आधी अशी साय मोडून घ्यायची आणि मग हँड मिक्सरनी बीट करायची. रवीनी केली तरी चालते. लोणी असं तयार झालेलं आहे. ह्याचा गोळा झाला की लोणी काढून घ्यायचंय. आणि आता ह्याच्यामध्ये फ्रीज मधलं थंड पाणी घातलं की याचा गोळा छान पाण्यावरती तरंगून येईल. हे बघा, लोणी तयार झालं की असा हँड मिक्सर हालायला लागतो. याचा अर्थ आपले लोण्याचे गोळे तयार झालेले आहेत. हे बघा, गोळे गोळे दिसतायत ना तुम्हाला, छान लोणी आलेला आहे. तर ही ब्लेड्स आता काढून घेते. ह्याच्यात घालायचंय गार पाणी आणि हे लोणी धुवून घ्यायचंय. तर हे असं खूप घट्ट सुंदर लोणी झालेलं आहे. गार पाणी आपण थोडं घातलेलं आहे आणि अजून हे मी गार पाण्यातनं धुवून घेते. आणि खाली जे ताक राहिलेलं असेल त्याचे तुम्ही वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. जशी पकोडेवाली कढी रेसिपी पोस्ट केली आहे, आपली नेहमीची कढी किंवा उकडीची पण रेसिपी पोस्ट केलेली आहे.
तर ह्या सगळ्या रेसिपीजच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय. आणि लोणी काढून घेऊया, कढवून घेऊया, तूप कसं छान होतंय ते बघूयात. तर ह्याला लागलेलं लोणी सगळं काढून घेते. तुम्ही साध्या रवीने पण हे लोणी काढू शकता, थोडासा वेळ लागतो एवढंच. असा हँड मिक्सर, हँड बीटर असतील ना की पटकन लोणी निघतं. जेव्हा तुम्ही साय विरजाल तेव्हा ती अधमुरी फ्रीजमध्ये टाकू नका, पूर्णपणे म्हणजे ती हलली नाही पाहिजे, इतकी ती व्यवस्थित विरजली गेली पाहिजे मगच टाका. नाहीतर आपण जेव्हा साय भुसळतो तेव्हा ती फुलत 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 जाते आणि त्याचं लोणी निघत नाही, तर मग त्याचं सार क्रीम तयार होतं, ते थालीपीठाबरोबर वगैरे छान लागतं. पण आत्ता आपल्याला लोणी काढायचंय, तर असं मस्त लोणी आपल्याला मिळालंच पाहिजे नाही का. तर हे ताक मी आता काढते एका भांड्यात. ताकामध्ये जर का काही लोणी पडलं असेल तर ते काढून घ्यायचं आणि हे लोणी अजून एक दोनदा धुवून घेऊयात. फ्रीजमधलं गार पाणी थोडं थोडं घालत तीनदा धुणार हे लोणी. अगदी स्वच्छ धुवून घेते लोण्याचा गोळा. ताकाचा सगळा अंश काढून टाकायचा आहे. असं लोणी स्वच्छ धुवून घेतलं ना की तूप कढवताना बेरी खूप कमी तयार होते. मस्त लोण्याचा गोळा तयार झालाय आणि आता हे लोणी कढवून घेऊयात. कढवताना भांड्यात अजिबात पाणी नको, नाहीतर तूप कढताना तडतडतं. अशा स्टीलच्या भांड्यात तूप कढवणार असाल तर ते जाड बुडाचंच पाहिजे, नाहीतर तूप करपेल. किती सुंदर केवढा ताक निघालाय बघा. 600 ml घट्ट ताक मिळालेलं आहे आणि हे 100 ml पातळ ताक आहे. वजन कमी करण्यासाठी असं पातळ ताक उत्तम. आणि याच्यामध्ये मस्तपैकी हिंग, सेंधव मीठ आणि जिरा पावडर घातली की वाह, फर्स्ट क्लास, एकदम छान लागतं हे ताक. आहा, माझं एकदम आवडतं पेय. उन्हाळ्यात तर ह्याच्यासारखं दुसरं अमृत नाही. एकदम मस्त आहे, गोड आहे, सुंदर आहे. असं नुसतं ताक पण तुम्ही पिऊ शकता. तर आता बघूया साय काढलेल्या दुधाचं घट्ट दही कसं बनवायचं. हे साईखालचं दूध केलं कोमट आणि त्यामध्ये घातलं अशा प्रकारे मोडून 1 चमचा दही, म्हणजे दुधात दही छान मिसळतं. आता या दुधाला 100 आकडे मोजत ढवळायचंय.
आणि एक प्रयोग दह्याच्या घट्टपणाचा. त्यासाठी दूध ओतलं चिनी मातीच्या भांड्यात, हे उरलेलं दूध गेलं मडक्यात. असं वरून दूध ओतलं ना की मस्त फेस येतो दह्यावर, फर्स्ट क्लास. एका भांड्यात फिरवते तुरटीचे फक्त 3 वेढे बास आणि तिन्ही भांडी उबदार जागेत ठेवते. आणि ह्या भांड्यावरती मार्किंग करूयात म्हणजे कळेल कुठलं भांड आहे तुरटी फिरवलेलं. एकीकडे लोणी चढवलं गॅसवर. सतत ढवळत असाल तर गॅस थोडा मोठा चालेल, पण एकदा का वितळलं की गॅस मंद ठेवा. लोण्यावर फेस येतो आणि काही वेळेस वर येऊन लोणी उतू पण जातं, त्यामुळे भांड जरा मोठंच घ्या आणि जाड बुडाचं घ्या. हे बघा, छान ट्रान्सपरंट व्हायला लागलंय तूप. समोरच उभे राहा, तूप बघता बघता जळतं. जळू देऊ नका, आपल्याला सोनेरी रवाळ सुंदर तूप हवंय. हे बघा, लोणी कढत आलं ना की पातेलं पण असं कडेने सोनेरी दिसायला लागतं. क्लिअर तूप दिसायला लागलेलं आहे. तूप कढत आलंय आणि गॅसपासनं दूर जाऊ नका. तुपाला फुंकर मारून बघा, फेस बाजूला झाला की तुपाचा रंग दिसून येईल. तूप मस्त कढलेलं आहे. गॅस करते बंद, पण गॅस बंद केल्यावर पण पातेल्याच्या गरमीमुळे कढण्याची क्रिया चालू राहते आणि तूप जास्त डार्क होतं. म्हणून तूप हलकं सोनेरी झालं की लगेच गॅस बंद करा. गॅस बंद करताना रिफाईंड तेलाचा जो रंग असतो त्याप्रमाणे तुपाचा रंग पाहिजे. पण तूप कमी जर का कढवलं गेलं तर ते मेनचट होतं आणि त्याला लवकर वास यायला लागतो. त्यामुळे मी पांढऱ्या नाही तर सोनेरी रंगावर तूप कढवते. तूप जास्त कढलं असं जर का वाटलं तर ताबडतोब गॅस बंद करा आणि पुढची कढण्याची प्रक्रिया थांबवण्यासाठी गार पाण्याच्या भांड्यामध्ये तुपाचं भांड लगेचच ठेवा. तुम्हाला तुपाचं रंगरूप व्यवस्थित दिसावं म्हणून काचेच्या बरणीत थोडं गार झाल्यानंतर तूप गाळतीये, पण काचेची बाटली किंवा बरणी तुपाच्या ओशटपणामुळे हातून निसटायची, तडकायची, फुटायची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो स्टीलच्या डब्यातच तूप गाळून ठेवा. तूप दाणेदार रवाळ होण्यासाठी गार तुपात एखादा गुळाचा खडा किंवा चिमूटभर मीठ टाका. 4 लिटर म्हशीच्या दुधाच्या साईपासून अंदाजे पाव किलो ते 300 ग्रॅम तूप बनतं. वाह, मस्त तूप झालंय, एकदम झकास.
हे बघा, गार झाल्यानंतर तूप इतकं रवाळ आणि सुंदर झालंय.
आणि हे आहे बेरीत घालून उकळलेलं पाणी. या पाण्यातला भात मस्त होतो आणि असा आमटी भात लागतो एकदम फक्कड. तर मंडळी, साय काढल्यानंतर आपण हे असं दही विरचलं होतं आणि हे स्टार केलेलं होतं तुरटी फिरवलेलं दही आणि हे होतं साधं दही. तर ह्या 3 भांड्यातल्या दह्याची कन्सिस्टन्सी आपण बघूयात, कुठलं घट्ट आहे कुठलं कमी घट्ट आहे. एक 5-6 तासामध्ये दही लागलेलं आहे आणि दही काढताना जाणवलं की तुरटी फिरवलेलं दही जास्त घट्ट लागलंय. चव कशी आहे बघून सांगते.
तिन्ही दह्यांची चव फर्स्ट क्लास. थोड्या वेळाने या मडक्यातल्या दह्याला पाणी सुटलंय आणि ही बघा तुरटीच्या दह्याची अजून पण वडीच पडतीये, त्यामुळे तुरटीच्या दह्याचा नंबर पहिला. आणि हे जे तिसऱ्या भांड्यातलं आहे ते पण साधारण घट्टच राहिलंय. हे बघा मडकं असं झिरपतंय, त्यामुळे मडक्यातलं दही अजून थोड्या वेळाने घट्ट होईल हे नक्की. तर अशा प्रकारे कणभरही दूध वाया गेलेलं नाही, प्रत्येक भाग दुधाचा वापरला गेलेला आहे.
तर एका रेसिपीमध्ये या एवढ्या सगळ्या पदार्थांच्या टिप्स तुम्हाला मिळालेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि please please channel share subscribe करा आणि तुमचा सपोर्ट द्या. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.